जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट सांगली जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या नमस्कार आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हास्तरीय शालेय anyway, टेनिस क्रिकेट जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा तालुका क्रीडा संकुल जत येथे संपन्न झाले जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा तालुका क्रीडा संकुल जत येथे संपन्न झाले चौदा सतरा एकोणीस वर्ष मुले मुलींच्या एकूण सर्व गटातून सत्तावन्न संघांनी सहभाग नोंदवला या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सांगली जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत कार्याध्यक्ष परवेज गडीकर उपाध्यक्ष अझहर शेख सचिव विजय बिरालदार खजिनदार स्वप्नील सुर्वे पंच म्हणून सोम बिरा पंच म्हणून सोमू बिरादार सागर मोरे सुमित जगदणी ऐश्वर्या कर्जवाड प्रियंका मातगी राजमा तांबोळी साक्षी अभंगे हे सर्व मान्यवर उपस्थित होते जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा अत्यंत नेटक्या संपन्न झाले या स्पर्धा पार पाडण्यासाठी आमचे आधारस्तंभ अखिल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनचे संस्थापक कन्हैया गुजरसर व टेनिस क्रिकेट असोसिएशन ऑफ इंडियाचे सेक्रेटरी मीनाक्षी गिरी मॅडम यांची प्रेरणा मिळाली महाराष्ट्र टेक्निकल कमिटीचे स्वप्नील सर महेश मिश्रा धनश्रीगिरी गणेश भालेराव संदीप पाटील सर यांचे विशेष सहकार्य लाभले <coughs> चौदा वर्ष मुलांच्या गटामध्ये प्रकाश पब्लिक स्कूल इस्लामपूर संघाने प्रथम क्रमांक मिळवला चौदा वर्ष वयोगट मुलींच्या गटामध्ये एम व्ही हायस्कूल उमदी तालुका जत या संघाने प्रथम क्रमांक मिळवला सतरा वर्ष वयोगट मुलांच्या स्पर्धेत एस आर व्ही एम हायस्कूल जतने प्रथम क्रमांक मिळवला सतरा वर्ष वयोगट मुलींच्या स्पर्धेत लायन्स स्कूल जत या संघाने प्रथम क्रमांक मिळवला एकोणीस वर्ष वयोगट मुलांच्या स्पर्धेत यशवंतराव हायस्कूल देवराष्ट्रे तालुका केडगाव या संघाने प्रथम क्रमांक मिळवला एकोणीस वर्ष वयोगट मुलींच्या स्पर्धेत एस आर व्ही एम हायस्कूल जत या संघाने प्रथम क्रमांक मिळवला वर सर्व संघाची सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे सर्व संघाचे संघ मार्गदर्शक व खेळाडू यांचे, आ... यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन या सर्व स्पर्धा संघटनेचे सचिव विजय बिराजार यांनी यशस्वीपणे पार पाडले नमस्कार मी मीनाक्षी गिरी टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया सेक्रेटरी व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सेक्रेटरी नुकत्याच ज्या शालेयच्या मॅचेस चालू आहेत तो शालेयमध्ये आपले तिन्ही एज ग्रुप आहेत चौदा वर्षाच्या आतील एकोणावीस वर्षाच्या आतील आणि सतरा वर्षाच्या आतील तिन्ही वयोगट असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या शालेयेच्या मॅचेस आपल्या होत आहेत प्रत्येक जिल्हा सचिव त्यांच्या पद्धतीने त्या मॅचेस घेत आहेत त्यानंतर डिव्हिजन होणार आहे व लवकरच राज्यस्तरीय मॅचेस पण होणार आहे शालेय टेनिस क्रिकेट राज्यस्तरीय सामने होणार आहे आताच नुकत्याच पार पडलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शालेयच्या मॅचेस झाल्या त्यामध्ये उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की सत्तावन्न मुलींच्या टीमनी तिथे सहभाग केलेला होता मुलं व मुली हे दोन्ही वयोगटामध्ये आपल्या मॅचेस होता पण सगळ्यात जास्त मुलींच्या टीम हे सांगली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्यामुळे सांगली जिल्हा सा सचिवांचं सगळ्यात पहिलं तर खूप खूप अभिनंदन आणि लवकरच शालेच्या राज्यस्तरीय मॅचेस होतील टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्रा व सर्व जिल्हा सचिव खूप मेहनत घेत आहेत आणि सर्वांचे खूप खूप अभिनंदन पुढील वाटचालीस खूप खूप अभिनंदन आणि सर्व टेनिस क्रिकेटच्या खेळाडूंना ऑल द बेस्ट लवकरच राज्यस्तरीय सामने होतील बघू टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्राच्या राज्यस्तरीय सामनेमध्ये कोणत्या गटामध्ये कोणता जिल्हा फर्स्ट येईल धन्यवाद महाराष्ट्रातील ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर